सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता सावरी ही अधिराजला म्हणत असते, दाद्या मी असं काय बी केलं नाही, मी कुठलाही पेपर चोरलेला नाही किंवा कोणाला दिला नाही. तेव्हा आता लगेच प्रिन्सिपल सर म्हणतात की नाही, तू जे काही म्हणतेस ना ते खूप चुकीचं आहे आणि तूच हे सगळं केलंय, आता उगीचच रडून आमच्यासमोर दाखवू नकोस, लक्षात ठेव तुझ्या बॅगमध्ये पेपर सापडला याचा अर्थ हे सगळं तूच केलं. तेव्हा मॅडम म्हणतात की हो ना, आणि आता साळसूतपणाचा आव आणते, लोकांना पाच हजार रुपयाला पत्रिका विकत होती. तेव्हा ती म्हणते की तुम्ही माझा फोन बी चेक केलाय, असं मी कुठे काही केलेलं नाहीये. तेव्हा मॅडम म्हणतात की तू फोन दुसरा वापरला असशील. तेव्हा सर म्हणतात की हो ना, आजकाल असे प्रकार सर्रास चाललेले आहेत आणि तू जे काही करतेस ना त्याबद्दल तुला चांगली शिक्षा मिळणार आहे. तू एक चांगली विद्यार्थिनी होतीस, पण असं करून स्वतःचं करिअर तू बर्बाद करून घेतलं आहेस आणि मी लक्ष ठेवेन की या कॉलेजात काय पुन्हा कुठल्याही कॉलेजमध्ये तुला शिक्षण मिळू शकणार नाही, ॲडमिशन नाही मिळणार आणि पेपरही आता तुला देता येणार नाहीत, लक्षात ठेव. तेव्हा मग आता अधिराज म्हणतो की सर मी काय म्हणतोय, माझी बहीण अशी काहीच करणार नाही हो, मला माहिती आहे ना माझी बहीण कशी आहे ती, ती असं चुकीचं अजिबातच वागणार नाही. तेव्हा प्रिन्सिपल सर म्हणतात की हे बघा, तुम्हाला वाटतंय म्हणून काही तुमची बहीण खरी ठरणार नाही, आम्हाला माहिती आहे, आम्हाला तसे पुरावे सापडलेत. अधिराज हात जोडून म्हणतो की नाही सर प्लीज मी तुमच्याकडे विनंती करतो, माझी बहीण तशी काही करणार नाही, अहो खूप हुशार आहे ती आणि तिने अभ्यासही चांगलाच केला होता. तेव्हा मॅडम म्हणते की हो ना, खरंच खूप हुशार आहे ती, हुशार आहे म्हणून तर इतका डावपेच करून तिने तिचे पेपर्स पुढच्या दिवशीचे विकायला काढलेत. बरं आता एक गोष्ट लक्षात ठेवा, या पेपरवर अधिराज तुम्हाला सही करावी लागेल. तेव्हा मग अधिराज विचारतो की हे कोणते पेपर आहेत? तेव्हा ते सांगतात की हे पेपरवर असं नमूद केलेलं आहे की जोपर्यंत या प्रकरणाचा निकाल लागणार नाही तोपर्यंत आम्ही सावरीला या कॉलेजमध्ये येऊ देणार नाही. तेव्हा मग आता तो म्हणतो की हे बघ, माझ्या डोक्यावर हात ठेवून सांग की तू हे केलं नाही. तेव्हा सावरी म्हणते की दादा तुझी शपथ घेऊन सांगले मी की मी असं काहीच केलं नाही. तेव्हा मग आता अधिराज म्हणतो की सर बघा, ही बहीण स्वतःच्या खऱ्या भावाची कधीच खोटी शपथ घेणार नाही. तेव्हा आता लगेच सर म्हणतात की हे बघा, तुमचा हा फॅमिली ड्रामा आधी बंद करा आणि मी जे सांगतोय त्याच्यावरती सही करा. तेव्हा अधिराज म्हणतो की काय आहे ह्याच्यावर? तेव्हा ते सर सांगतात की जर सावरी दोषी निघाली तर तिला पाच लाख रुपयाचा दंड भरावा लागणार आहे, शिवाय तिचं नुकसान होणार आहे ते होणार, तिला कॉलेजमध्ये ॲडमिशन पण मिळणार नाही. आता नाईलाजास्तव त्याला सही करावी लागते. आता मॅडम म्हणतात की हे बघा अधिराज यादव, पाच लाख रुपये तयार ठेवा, कारण आम्हाला तिच्या विरोधात तसे पुरावे तर सापडलेच आहेत. आता एकदा की व्यवस्थित सगळं कळलं की मग हिचं काय करायचं ते आम्ही बघतोच, तुम्ही तुमचे पैसे तयार ठेवा आणि लक्षात ठेवा, जर इथून पुढे काही असं वागण्याचा प्रयत्न केला तर या कॉलेजमध्ये पाऊल देखील ठेवू देणार नाही मी हिला, असं आता प्रिन्सिपल म्हणतात.
तर इथे नित्या तिच्या माणसाला फोन लावते आणि म्हणते की काय झालं, तुम्हाला सापडलं की नाही फोटोबद्दल? तेव्हा तो म्हणतो की मॅडम अजून नेमकं काही मला हाताशी लागलेलं नाही, त्यांचे फोटो तर मिळाले आहेत. तेव्हा ती म्हणते की मग डीप सर्च करा ना तुम्ही, वरवरचं तर मी पण शोधत आहे, तुम्हाला कशाला काम दिलंय, मी सगळं शोधायला काम दिलंय आणि जयदीप गौरीच्या नावाने सर्च करा ना तुम्ही. तेव्हा मग आता तो म्हणतो की मॅडम इथे वीस लाख गौरी आहेत, जवळजवळ तीस लाख जयदीप असतील, मग त्याच्यामधनं कसं शोधायचं आहे? तेव्हा आता तो फोन ठेवतो आणि म्हणतो की मॅडम मी प्रयत्न करतो. मग आता नित्या विचार करू लागते की काय करायचंय, कसं शोधू मी? आता ती देखील स्वतःच्या कम्प्युटरमधून पुन्हा जयदीप गौरीचे फोटो लावते, म्हणजेच जे लग्नाचे फोटो मिळालेले असतात ते फोटो ॲड करते आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी करू सर्च करू लागते. तितक्यातच आता तिथे शेखरदाजी येतात आणि म्हणतात की मॅडम तुम्ही स्वतःचाच फोटो कशाला ओ सर्च करत आहे? तेव्हा मग ती म्हणते की तुम्हाला कसं कळलं मी स्वतःचा फोटो सर्च करते? तेव्हा तो म्हणतो की मॅडम मला भरपूर काही माहीत असतं. तेव्हा गौरी म्हणते की हे बघा तुमचं काय काम आहे इथे? तेव्हा तो म्हणतो की मॅडम चहा घेऊन सोडा. तेव्हा नित्या म्हणते की तुम्ही जास्त बोललात, चला हा चहा ठेवा आणि तुम्ही इथून निघालात तरी चालेल, जास्त काही बोलण्याचं काम नाही. असं म्हणून आता शेखरदाजी तिथे चहाचा कप ठेवतात आणि निघून जातात. तर शालिनी इथे अधिराजचा फोटो हातामध्ये घेऊन असते. ती म्हणते की काय याचं नाव काय आहे? तेव्हा तो म्हणतो की हा अधिराज जाधव आहे आणि इथेच आमगावात राहतो, तो शेतकऱ्याचा मुलगा आहे. तेव्हा मग आता ती म्हणते की याच्याबद्दल मला पूर्ण कुंडली काढून माहीत पाहिजे, हा याचा चेहरा असा कसा ते सगळं मला बघितलं पाहिजे. मग आता सोमनाथ म्हणतो की मग मॅडम मी याला उचलून आणू का? तेव्हा शालिनी म्हणते की नाही, उचलून वगैरे सध्या आणू नको, सुरुवातीला मला याची सगळी कुंडली सांग की काय आहे तो, याचं सगळं शिक्षण, गाव, सगळं घरातलं आणि याचं कुळ सगळं मला माहीत पाहिजे, मग त्यानंतरच मी काय तो निर्णय घेईन. मग आता तो म्हणतो की संपवायचा का याला, उचलूनच आणून संपवूया. तेव्हा शालिनी म्हणते की नाही, ते काम माझं आहे, ते मी बघेन काय करायचं ते, माझ्या हातूनच त्याचा शेवट लिहिलेला असेल, तुम्हाला सांगितले ते तुम्ही काम करा. आता सोमनाथ हा गाडीच्या बाहेर उतरतो आणि निघून जातो. तेव्हा इथे शालिनी विचार करत असते की काहीतरी केलं पाहिजे आणि याचा शोध घेतला पाहिजे. अधिराज जाधव आणि जयदीप तुम्ही दोघं सेम कसे दिसता मला माहीत नाही आणि पंचवीस वर्षापासून हा नेमका कुठला भूतकाळ आहे तो मला शोधून काढायचा आहे. आणि जरी तू अधिराज नसशील, जयदीप बनून असशील तरीही मला तुझा शेवट करायचाच आहे. तर इथे तिला आठवतं शालिनीला जयदीपने कसा शह दिलेला असतो. त्यानंतर ती पुन्हा चिडून म्हणते की जर हा अधिराज असेल तरीही मला दुर्दैवाने याला संपवावंच लागेल, काही झालं तरीही याचा शेवट हा माझ्या हातून लिहिलेलाच आहे असं शालिनी म्हणत असते. अधिराज असं म्हणून ती तिचा फोटो चुरगळून टाकते आणि तिथे खाली फेकते.
आता विमल तात्यांना म्हणत असते की ही पोरं अजून राहिली तरी कुठे. आणि त्यानंतर इथे घरात सगळी कामं सुरू असतात. तितक्यातच तात्या म्हणतात की हे बघा, ऐका, आताच काही आल्यावर अधिराजला सांगू नका लग्नाचं वगैरे, आपण थोड्या दिवसांनी सांगूया, म्हणजे चांगला मूड बघून सांगूया की गुरुजींनी ग्रहमान नीट सांगितलं नाही वगैरे, इतक्यात काही सांगण्याची गरज नाही आहे. तेव्हा मग आता दोघीजणीही गप्प बसलेल्या असतात. तो आल्याबरोबर तात्या म्हणतात की त्याच्या गाडीचा आवाज यायला आहे, शांत व्हा. आता सावरी आल्याबरोबर तिला सगळे विचारतात की काय गं, तुझा पेपर कसा गेला? ती रडतच जाते आणि आईला मिठी मारत म्हणते की आयडे. तेव्हा अधिराज तिची बॅग उचलतो आणि विमल म्हणते की काय गं, काय झालं? तेव्हा तात्या म्हणतात की सावरी बाळा, तुझा पेपर अवघड गेला का? गेला तर जाऊ दे. सावरी तिथून रडत रडत निघून जाते आणि त्यानंतर मग आता लगेच विमल विचारते की काय रे, काय झालं हिला, ही अशी का रडत आहे? त्याच वेळेला आता इथे काहीतरी झालंय असं तात्या म्हणतात, तिचा पेपर अवघड गेला असेल. तेव्हा विमल म्हणते की नाही, पेपर अवघड गेला तर इतकं रडणाऱ्यातली पोर नाही माझी, काहीतरी नेमकंच घडलंय, सांग अधिराज, काही घडलंय का? तेव्हा अधिराजचा पडलेला चेहरा ते पाहतात आणि म्हणतात की काय झालं आहे. त्यानंतर इथे रावसाहेब आणि ईशान पार्टी करत असतात. वसुंधरा म्हणत असते की वा वा, खरंच बेस्ट काम केले तुम्ही, एकदम बेस्ट, आणि दोघांनी मस्त प्लॅनिंग केले. आता अधिराजच्या मागे संकटांची माळ कशी उभी राहते ना तेच बघा. तेव्हा मग आता रावसाहेब म्हणतात की हे खरं तर ईशान साहेबांचं काम आहे, इतकं मस्त काम केलं ना त्यांनी आणि त्यांच्यामुळेच हे सगळं साध्य झालेलं आहे. तेव्हा मग आता वसुंधरा म्हणते की मग तुला काय वाटतं, शहाणे साहेब हुशार आहेत, आपल्या कामाचा माणूस आहे. तेव्हा आता ईशान सगळ्या घडलेल्या गोष्टी सांगू लागतो. जेव्हा सावरी बॅग घेऊन बसलेली असते तेव्हा ईशान तिच्याच बॅगमध्ये पेपर टाकतो आणि त्यानंतर रावसाहेब प्रिन्सिपलला फोन करून सांगतात की तुमच्या कॉलेजमध्ये सावरी जाधव आहे, तिच्याकडे उद्याचा पेपर आहे, पाच हजार रुपयाला विकत आहे. तेव्हा असा प्लॅनिंग सांगितल्यावर वसुंधरा खुश होऊन म्हणते की वा वा वा, बेस्ट बेस्ट, एकदम बेस्ट, मला तर तुमच्या दोघांची कल्पना इतकी आवडली म्हणून सांगू. आता तुम्ही जी सुरुवात केली ना त्याने खरंच खूप मजा येणार आहे आणि रंगत येणार आहे. रावसाहेब आणि ईशान, तुम्ही तर काम बेस्टच केलं आहे. आता त्या अधिराजच्या मागे एक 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 संकट कसं लावून त्याचं खचखच खचाक करून टाकते ना तेच बघा, असं ती म्हणते. पण आम्हाला तर लय मजा आली बाबा, असं म्हणून ती आता हसत असते. तर इथे सावरी धावत धावत विहिरीकडे आलेली असते आणि नंतर इथे सावरीला सगळं घडलेलं आठवत असतं. तिला मॅडमने सांगितलेलं असतं की हे पेपर उद्याचे आहेत, ते तुझ्याच बॅगमध्ये सापडलेत. आणि त्यानंतर प्रिन्सिपल म्हणालेले असतात की तुला आता कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकणार नाही. या सगळ्या गोष्टींमुळे तिला आता टेन्शन आलेलं असतं आणि ती आता खूपच रडत असते. तितक्यातच अधिराज मागून येतो आणि तिला मागे घेतो. ती विहिरीत उडी मारत असते. तिचा हात धरून तो म्हणतो की सावरे, काय करायली आहेस तू? सावरी म्हणते की दाद्या, मला नाही जगायचं, मला जीव देऊ दे. तेव्हा तो म्हणतो की हे बघ, तू या अधिराज जाधवची बहीण आहेस, अशी संकटाला हार मानायची नसते, आलेल्या संकटांना तोंड द्यायचंय, असं हार मानून काय होणार आहे? आणि अशी जर विहिरीत उडी दिलीस तर लोकांना काय वाटेल की तू खोटं वागलीस, लोकांना हेच कळणार की तूच काहीतरी केलं आहेस. त्याच वेळेला मग आता विमल बघून म्हणते की काय, काय म्हणतोयस तू, नेमकं कशाचा आळ आला हिच्यावर? तेव्हा अधिराज सगळं सांगू लागतो. अधिराज म्हणतो की हिच्यावर पेपर फुटीचा आळ आला आहे, हिच्यावर उद्याचे पेपर फुटलेत आणि पाच हजार रुपयाला विकले गेले तसा आळ टाकलाय कॉलेजानं आणि कॉलेजामध्ये तिची संधीही बंद करून टाकली, तिचं शिक्षणही बंद आहे. तेव्हा मग आता हे ऐकल्यावर इमली म्हणते की काय काय म्हणतोयस तू सावरे बाळा, इतकं सगळं घडतंय आणि हे सगळं कसं झालं मला सांग. आणि नाही हरायचं, तू जर काही केलं नाही तर तू कशाला काय करणार, आणि जर तू उडी दिलीस तर तू स्वतःच दोषी समजली जाशील समाजाला. तेव्हा अधिराज म्हणतो की हे बघा, आपण शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला ऊन पाऊस असतोय, सगळं काही असतंय. आपलं पीक उद्ध्वस्त होतंय तेव्हा नव्या जोमानं आपण दुसऱ्या दिवशी पेरणीला सुरुवात करतोय. म्हणूनच सगळ्यांनी मिळून आता लक्षात ठेवा, या संकटाचा सगळ्यांनी सामना करायचा आहे. असं म्हटल्यावर सगळ्यांना बळ मिळतं. लवली नित्याच्या नावाने बोंब मारत म्हणतो की हे सगळं नित्यानेच केलं आहे पेपर फुटीचं, सावरी असं करणारच नाही. तेव्हा लगेच शेखरदाजी म्हणतात की आमची गौराबाई असं करणार नाही कटकारस्थान. मग तो म्हणतो की नाही, तुमची गौराबाई वेगळी आहे, मला माई माईने सांगितलं आहे, ही नित्याबाई आहे आणि ही सगळं करू शकते. तेव्हा शेखरदाजी म्हणतात की नाही हो, ती काहीच करू शकत नाही, हे सगळं कोणीतरी केले, तुमच्यातलं संशयाचं भूत काढा, मग सत्यापर्यंत पोचू. लवली स्वतःचा एक केस काढतो आणि म्हणतो की हे बघा, संशयाचं भूत नित्या मॅडमच्या बाजूला काढलेलं आहे. तेव्हा आता शेखरदाजी म्हणतात की बरं ठीक आहे, पण हे सगळं ज्याने केलंय ना त्याला शोधून काढलंच पाहिजे. तेव्हा आता लवली म्हणतो की हो बघा, हे आहे संशयाचं भूत, आणि त्यानंतर ती डोक्यावरचं केस काढून देतो. इथे अधिराज विचारत असतो की आठव सावरे, कोणी तुला रस्त्यात भेटलं होतं का? तेव्हा सावरी म्हणते की नाही रे दाद्या, कोणीच भेटलं नव्हतं मला, मी किती सांगते, मी कॉलेजात गेले आणि नंतर मला शिपाईंनी बोलवलं. तेव्हा आता तात्या म्हणतात की पण हे कोणी केलं असेल, कोणीतरी तिच्या बॅगमध्ये पेपर हा ठेवलाच असेल. पुढच्या भागामध्ये आता अधिराज नित्याकडे येतो आणि आतमध्ये आल्यावर तिला जोरात आवाज देतो, नित्या. तेव्हा तिच्या हातातला पेपर उडून जातो आणि अधिराज तो बघतो. तेव्हा मग आता नित्या विचारते की सांग ना अधिराज, हा कोणता जन्म आहे? आणि त्यालाही धक्का बसलेला असतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.